आणि ह्या गोष्टी आता त्याच्यामुळं साहेब त्यांनी आपला जर साव भाव समाज राहायचा असेल तर मराठा समाजाच्या नेत्यांनी शांत बसून ठेवा. नक्की समाज पुन्हा एक येईन, मी जाहीर विनंती करतोय, नक्की समाज येईल.
तुमचे प्रयत्न हे समाजाने एक यावा अशासाठी.
100% यावा साहेब, 100% यावा. का की अहो नाही जमत हो, कुठं असू द्या, कोणी असू द्या, माणसाशिवाय माणुसकी नाही आहे, माणसाशिवाय माणुसकी नाही. एकटा जर बैल बांधला तर तो ओरडतो आणि त्याला जर जोडी ठेवला तर समाधानाने चारा खातो. एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्या शेतकऱ्याचंच उदाहरण देणार. हा हा जर गाई
त्यामुळे आपण सगळ्यांनी समाजामध्ये राहत असताना एकमेकांची आपल्याला
नाही नाही उत्सव आणि समाज जागा झाला साहेब. गोष्ट काय झाली, समाजाला थोडंसं लोकसभेला समाजाची एवढं पूर्णता लक्षात नाही आली, त्यांनी त्याची बाजू दाखवली, त्याच्यामुळं ओबीसी समाजाच्या पण लक्षात आलं की बुवा यांनी काय केलं, समाजासंग कोणती गद्दारी केली. ह्या गद्दारीच्या हिशोबाने आज ओबीसी समाज जागा झाला ना, फरकच आहे ना. शेवट ओबीसीचे नेते असल्यामुळं ते आतापर्यंत थोडंसं दडपणामध्ये त्या ओबीसीच्या नेत्याला वाटत होतं की बुवा नाही आपण एकत्र आहेत, अजून तरी मराठा समाज आपण एकत्र आहेत, 10 आपले त्याच्याकडे जाते पण त्याचे 10 आपल्याकडे येते. पण त्यांनी ह्या लोकसभेला बराबर अगदी ओबीसीला दाखवून दिलं का आमचा समाज आमचेच माणसं. आणि त्याच्यामध्ये जरी त्यांनी दाखवून दिलं म्हणजे ते काही त्याच्याच जोरावर नाही आलेले. आज तुम्ही मला सांगा, याच्यामध्ये नगरमध्ये विखे पाटील आणि लंके, आता मी प्रॉपर म्हणजे माझा जन्म खरा नगरमधला आहे. आता तुम्ही सांगा, शेवट तिथं ओबीसीनी मतदान केल्याशिवाय लंके आला का? हा झालंच.
ओबीसींचंही मतदान झालं.
कारण कसं झालं की ओबीसी समान राहिली, अजून बी नको टेट निर्माण होण्यास समाज जाती जातीत खेड्यापाड्यात लय घराला घर आहेत, आपण समजून घ्यायला पाहिजे. तर राहू राहू ते तुमच्या मीडियावर काय करतं, राहू राहू हे महासमाज दाखवून देईन, मी आमकं करीन. अरे तू अजून तरी तो थोबाडाला कुलूप लाव, तू चौथी नापास आहेस, तू संविधानिक बोल, संविधानिक 100% तू घे, पण संविधानिक बोल.
आता ज्या ज्या पद्धतीनं काल
विषय असा असतो, तुम्हाला काल बी बोललो आज बी बोलतो, कुठला तरी रस्ता दिसल्याशिवाय मार्ग सुचत नसतो. आता ते कसा रस्ता कोण्या पद्धतीने काढतेत, ते जर नगरला निघले तर आम्हाला नेमकं खानदेश जळगावला जावं लागेल का नेमकं मुंबईला जावं लागेल वरल्या दिशेने, हे शोधणं गरजेचं आहे.
त्याचा रस्ता आपल्याला शोधणं गरजेचं.
आणि वरल्या लेवलच्या पुढाऱ्यांनी यांनी पण माझी ओबीसीच्या नेत्याला ही कळकळीची विनंती आहे, हे पक्ष बंद करा आता यांनी,
समाजासाठी एकत्र या.
समाजासाठी एकत्र यावा. जरी त्याला वाटत असेल मी याच्यातून 4 वेळेस खासदार झालो, त्याच्यातून आमदार झालो, पण ते दिवस वेगळे होते. त्यांनी 28 खासदार 40 खासदार त्याचे असायचे आणि 2-3 आपलं तुम्हाला उगाच शेंडा तुमच्या तोंडात होता, ओबीसीच्या तोंडात काय होता, गाजराचा शेंडा आणि बुडूक यायजवळ होतं. उगा आपले 4-2 कशा करता 1-2 खासदार जरी यायचे दिले आपण ओबीसीचे तर आपले जवळजवळ 40-42 खासदार आपले राहतात. म्हणजे ओबीसी सगळं आपल्याला मतदान करतील. इकडं पुन्हा सांगायचं की बा अमकं झालं तमकं झालं, त्यांनी त्याची पोळी भाजून घेतलेली आणि भाजली तरी आज
राजकीय लोकांच्या हा सगळ्या खेळी आहेत असं वाटतं का तुम्हाला?
राजकीय लोकांच्या 100% राजकीय लोकांच्या.
त्यांच्या त्यांच्या खेळी त्या खेळतायत आणि त्यानुसार
आणि त्यातली त्यात शिंदे साहेबांनी सगळ्यात मला तरी वाटतं मोठा जातीवाद केला. कसा जातीवाद केला की शिंदे साहेबांनी डायरेक्ट जात जनगणना,
स्वतःची सांगितली की मी मराठा आहे आणि म्हणून मी पाठिंबा,
मी शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला आरक्षण देईन. अहो आम्ही शिंदे साहेबाला म्हणत नाही तुम्ही तुमच्या समाजाला देऊ नका, 100% तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या, पण त्याचा काहीतरी जात जनगणना करा, समाजाचा विचार करा, तुमच्या प्रॉपर्टीचा बारीक आहे 18 बलुतेदाराचा विचार करा, हे 374-75 जातीचा विचार करा, याच्यातली कोणती मागासलेली आहे कोणती पुढं गेलेली, याच्यावर सरकारने विचार करून सगळ्याला समान एक सरकार एक मायबाप जनतेचं मायबाप असतं आणि जनते ही सरकार बनतं हे जनतेपासून बनतं, तसं जनताच नसेल तर सरकार होईन कुठून, ही आमची एक विनंती आहे. आणि पहिला शब्द पूर्ण टोटल जेवढे खासदार आमदार असतील त्यांनी हे जी बुजगाण आहे ह्या बुजगाण्याला आवरणं लय गरजेचं आहे, कारण ते संवैधानिक बोलत नाही साहेब. तुम्ही मीडियावाले तुम्हाला माहिती आहे आज 8 महिन्यापासून काय चाललंय, कोणत्या अभ्यासावर बोलतो हे मला दाखवा. आज आमचे हाके साहेब बोलते, कुठला नेता आतापर्यंत आमचा समजा कोणता आंदोलन कर अभ्यासू आहे, हाके साहेब जी आहे ना तो संवैधानिक आंबेडकराच्या या महात्मा फुलेच्या याच्या विचाराच्या छत्रपती शाहू महाराजाच्या याच्या विचारावर चालणारे हाके साहेब आहेत आमचे, अवमार्गाने जाणारे नाहीत, सर्व धर्म समभाव चालणारे माणसं आहेत ते.
हा की सर्व धर्म समभाव
एक आता तुम्ही जर कोणी काही म्हणले त्याला उपयोग नसतो. एक तुम्हाला तरी आता जवळजवळ तुम्ही आज 4-5 दिवस झाले वाईट घेतात, हाके साहेब कधी म्हणजे टेट निर्माण होईन हे शब्द दाखवा तुम्ही मला, टेट निर्माण होईन हे शब्द हाके साहेब कधीच बोल, जे संविधानात जे कळतंय त्याच्या आधा उशाला तुम्हाला सांगतो 18 पुस्तकं येतं, हा पुस्तकाच्या अभ्यास अनुशी बोलते, तसं याला त्यातला एकच वळ वाचव म्हणा, एकच वळ वाचव म्हणा त्याला. हा हा
आवश्यकता नाही. चला,
काय जगाचं तू वाटोळं करतो, कमवून दिशा भुलितो, कमवून जनतेचं उगाच उगाच वाटोळं करतो. अरे चलू दे ना बिचारे, या गोविंदानी खाते एका ताटात खातो हो सगळे, प्रत्येक गावगाव तुम्ही आम्ही सगळेच मराठा समाज असो, 12 बलुतेदार जात असो, प्रत्येक एकूणाच्या लग्न कार्यात याला त्याला. अहो आज या 8 महिन्यामध्ये जर ओबीसीचं लग्न असलं तर मग त्या लग्नाला काय जायचं पाहू आता.
म्हणजे तो
आणि कधीच नाही, जिंदगीत नाही.
याच्या आधी कधी हा वाद नव्हता मराठा ओबीसी.
एक जर मराठ्याचं घर असेल एक पुढं ओबीसीच्या गावामध्ये एक मराठ्याचं घर असलं तर अख्खी ओबीसी जाती होती. हा, आणि एक ओबीसीचं घर असलं, याचं ओबीसीचं घर असलं मराठ्याच्या गावात तरी बिचारे ते मराठी पण पूर्ण जात होते, त्याला सन्मान देत होते, सत्कार करीत होते, टोप्या घालीत होते.
येत होते सर.
अहो आज यायचा सत्कार यांनीच बंद केला. कोणी बंद केला? यायच्या माणसाने बंद केला. अपमान कोणी सुरू केला यायचा? यायच्या माणसाने. शिंदे साहेबाला आडतिडं शे देणं, कोणत्या राजकीय लोकाला शे, आपली पात्रता काय आहे? माझी पात्रता आहे, मी आज हाके साहेब का असाना समजा हाके साहेबाला आरातुरं बोलण्याची आणि काहीतरी म्हणण्याची पात्रता आहे माझी. आता काल तो काय बोलला की भुजबळला त्या कोणत्या जनावरांच्या गोळ्या द्या, याला गाढवाच्या गोळ्या खायच्या का? अरे तू तो अभ्यास कर ना. तो चौथी पाचवी दहावी बारावी काहीतरी शिकला. अरे ज्यावेळेस तुझा जन्म नसन त्यावेळेस तो मुंबईचा महापौर झालेला आहे. हे विषय महत्त्वाचा आहे.
त्याला पैसे कोण पुरते पण त्याला पैसे कोण पुरते?
हा, आणि ह्या गोष्टी आहेत आता. त्याच्यामुळं साहेब त्यांनी आपला जर साव भाव समाज राहायचा असेल तर मराठा समाजाच्या नेत्यांनी शांत बसून ठेवा. नक्की समाज पुन्हा एक येईन, मी जाहीर विनंती करतोय, नक्की समाज येईल,
म्हणजे तुमचे प्रयत्न हे समाजाने एक यावं अशासाठी.
100% यावा साहेब, 100% यावा. का की अहो नाही जमत हो, कुठं असू द्या, कोणी असू द्या, माणसाशिवाय माणुसकी नाही आहे, माणसाशिवाय माणुसकी नाही. एकटा जर बैल बांधला तर तो ओरडतो आणि त्याला जर जोडी ठेवला तर समाधानाने चारा खातो. एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्या शेतकऱ्याचंच उदाहरण देणार. हा हा, जर गाईचं
फरक तर लागेल सगळे.
त्यामुळे आपण सगळ्यांनी समाजामध्ये राहत असताना एकमेकांची आपल्याला.